मी आहेत लाडके भाऊ आहेत लाडके शेतकरी आहेत लाडके ज्येष्ठ आहेत सगळे आहेत या सगळ्यांचं मना आणि लाडके पत्रकार पण आहेत सगळ्यांचं मनापासून मना मी स्वागत करतो सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आता आम्ही येतानाच बघितलं की जी स्वच्छता आहे आता तुम्ही सर्टिफिकेट पत्रकारांनी दिल्यामुळे मग आता मला काय बोलण्याची जास्त आवश्यकता नाही आहे पण एकच मी सांगतो की यावर्षी गेल्या वर्षी जशा आपण सूचना दिल्या होत्या आणि गेल्या वर्षी देखील आपण आम्ही इकडे सर्वजण येऊन याचं नियोजनाची पाहणी केली होती तशी याही वर्षी नियोजनाची पाहणी करण्यासाठी मी आहे आमचे गिरीश महाजन आहेत प्रकाश आंबेडकर आमचे आमदार समाधान आवताडे आहेत आणि आपले सर्व लोक जे आहेत स्थानिक लोक पालकमंत्री देखील विजय करून गेले आणि या सर्व आमचं नियोजनाचं एवढंच सगळ्यांचं भूमिका सरकारची एकच आहे की लाखो लोक लाखो वारकरी इथं येतात आणि ते अतिशय श्रद्धेने भक्तिभावाने पांडुरंगाचं दर्शन घेतात आणि ते आलेले सगळे वारकरी शुक्र परत पुन्हा आपापल्या आप घरी गेले पाहिजे यासाठी हे नियोजन करणं आवश्यक आहे जिल्हाधिकारी स्वतः आहेत सोबत सीओ आहेत सगळे लोक आहेत आणि या वर्षी तर मला वाटतं जिल्हाधिकाऱ्यांनी इथंच मुक्काम टाकलेला दोन महिन्यापासून पोलीस अधिकारी आपले एसपी आणि सीओ आणि कलेक्टर जिल्हाधिकाऱ्यांनी फार हा दर्शनाचं नियोजन पण जे झालंय की आता तुम्ही म्हणाले पंधरा तासाचं दर्शन पाच तासावर सहा तासावर आलंय खरं म्हणजे बघा आता मी पण मी पण नियम पाळलाय म्हणजे तुमचं नो वहिकल झोन मध्ये विकल घेऊन गेलो नाही मी आम्ही सगळे चालत गेलो आणि पांडुरंगाचं दर्शन कोण आम्ही दर्शन घेतलं रा, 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 रान न थांबवता बरोबर त्यामुळे शेवटी आता याचा याच व्हीआयपी कोण आहे आय पी खरं म्हणजे वारकरी आहे समजलं की नाही आम्ही सगळे लोक त्यांच्या जीवावर आहोत पांडुरंगाच्या आशीर्वादामुळे आणि वारकऱ्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही सगळे राजकारणी आहोत आणि खरं म्हणजे राजकीय अधिष्ठानापेक्षा हे धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वर आहे मग हे मानणारे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि म्हणून आज आम्ही जे, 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 जे आलेलो आहोत ते कुठले मंत्री नाही उपमुख्यमंत्री नाही काय नाही आम्ही वारकरी म्हणून आलेलो आहेत आणि वारकऱ्यांची सेवा आणि वारकऱ्यांसाठी जे नियोजन आहे ते त्याचं आढावा घेण्यासाठी हे आलो आहे त्यामुळे मला वाटतं आपण एकच आहे की गेल्यावेळी जी सुविधा होती म्हणजे मोबाईल टॉयलेट असतील त्याच्यामध्ये आपण वाढ केली आहे सफाई कर्मचारी आहेत त्याच्यामध्ये आपण वाढ केलेली आहे त्याचबरोबर आपण जे काय हॉटस्पॉट होते जिथे गर्दी होऊ शकते त्याच्या चेंगरा, चेंगरा चेंगरी तिथं होता कामाने त्यामध्ये आपण हे केलेलं आहे त्याचबरोबर आपण खड्डे उजवण्यासाठी दहा कोटी तातडीने नगरविकासने दिले त्याची तिथे अंमलबजावणी चांगली झालेली आहे त्याचबरोबर या ठिकाणी पाण्याचे टॅप वाढवलेले आहेत मोबाईल टॉयलेट स्वच्छ राहिले पाहिजे म्हणून दहा मोबाईल टॉयलेट मागे एक माणूस दिला त्याच्या बरोबर ना आणि त्यामुळे त्याच्यावर मॉनिटरिंग सिस्टीम पण केलेली आहे त्याचबरोबर ते, ते मोबाईल टॉयलेट भरू नयेत चोकअप होऊ नयेत म्हणून सक्षमची टीम जी आहे ती ठेवली म्हणजे बारीक बारीक लक्ष इथं आपल्या प्रशासनाने ठेवलेलं आहे तीनशे पन्नास सी सी टीव्हीचा कंट्रोल रूम केलेला आहे त्याचबरोबर शंभर वायरलेस दिलेले आहेत पन्नास वायफाय हॉटस्पॉट केलेले आहेत त्याचबरोबर स्पीकर साऊंड सिस्टीम देखील दीडशे स्पीकर लावून सगळीकडे म्हणजे कुठं काही चेंगराचेंगरी होऊ नये सूचना द्यायच्या आहेत त्या सूचना दिलेल्या आहेत लाईटची व्यवस्था केलेली आहे त्याचबरोबर काय ते आपले का पोल आहेत त्याला देखील सगळं लाईटिंग केलेलं ला आहे आणि चंद्रभागेमध्ये दे देखील दीडशे देखे एकशे नव्वद बोटी आहेत आणि त्या देखील सगळ्या चेक केलेल्या आहेत आ, प पंधरा लाख पिण्याच्या पाण्याच्या बाटल्यांची व्यवस्था केलेली आहे त्याचबरोबर पंधरा लाख लिंबू तेही त्याची व्यवस्था केलेली आहे आणि या ठिकाणी मला वाटतं जेवढे आपल्या पालख्या येत आहेत त्यांना नोडल ऑफिसर पण आपण नेमलेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी सर्व सुरक्षेची व्यवस्था महिलांच्या आंघोळीची व्यवस्था त्या ठिकाणी लाईफ जॅकेट आहेत त्याची व्यवस्था म्हणजे कुठल्याही परिष परिश्य, परिस्थितीमध्ये आरोग्य व्यवस्था आरोग्य व्यवस्था जवळपास अठ्ठावीस अँब्युलन्स आहेत पंचवीस आय सी यू आहेत आय सी यू पण केलेत त्याचबरोबर एकशे एकशे त्रेचाळीस प्रायमरी ट्रीटमेंट सेंटर केलेले आहेत चार हजार दो पाचशे मेडिकल किट आपण वाटप केलेले आहेत तेरा डिझास्टर जे हॉटस्पॉट आहेत तिथं यंत्रणा लावलेली आहे म्हणजे आता गेल्या वेळेस जे होतं त्याच्यापेक्षा दुप्पट आणि त्याची संख्या वाढवलं याचं कारण की वर्ष मोठी आहे वारी, वारी आणि म्हणून वारकरी पण येताना मी बघितलं की खुश आहेत ते समाधानी आहेत का याच्यामध्ये स्वच्छता आहे पिण्याचं पाणी आहे सुरक्षितता आहे साऊंड सिस्टीम आहे लाईट आहे सगळं आणि गेल्या वेळेस देखील सगळीकडे होर्डिंग होर्डिंग वाकडी तिकडी लावली होती पण आता यावेळेस आम्ही सांगितलं की बिलकुल कुठंही असं विद्रुपीकरण नको आणि म्हणून या सगळ्या जे काय आहे यासाठी देखील आपण हे जिथे जिथे वाळवंटा जे आहे तिथं पासष्ट एकर पालखी तळ आहे त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था करणे मुर्मीकरण किती कलेक्टर मग असे म्हणा मला मानणारे नऊ नौ। कोटीचं चौऱ्याहत्तर आ... हजार घन मीटर मुर्मीकरण केलं चिखल होऊ नये म्हणून हे सगळं जे आहे हे अतिशय काही ठिकाणी आपण कॉन्क्रीट एकीकरण केलं आहे जर्मन याच्यामध्ये जर्मन हँगरची व्यवस्था केलेली आहे की कुठेही पावसामध्ये वारकऱ्यांना त्रास होऊ नये पाऊस पण यावेळेस जास्तीचा म्हणजे पाऊस तर पडलाच पाहिजे पांडुरंग पांडुरंगाच्या आशीर्वादाने त्यामुळे सगळी व्यवस्था अतिशय चांगली आहे तंतोतंत आहे काही ठिकाणी आम्ही तिथं जाऊ आणि खरं म्हणजे याचं सगळं श्रेय जे आहे आमचे कलेक्टर आहेत सी ओ आहेत पोलीस एस पी आहे पोलीस विभाग आहे एस पी आहेत आणि सगळी जी यंत्रणा आहे प्रशासकीय यंत्रणा सगळे पीडब्ल्यू डी आले सगळे लोक त्याच्यामध्ये आले इरिगेशनचं आपलं पाणी सोडण्याचं ती ती सिस्टीम आहे हे नगरपालिका आहे या सगळ्या ज्या काही यंत्रणा आहेत या यंत्रणाने अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि म्हणून यावरची वारी अतिशय सुरक्षित निर्मल स्वच्छ आणि यशस्वी होईल तर अर्बन नक्षलवाद जो शासना सध्या वारकरी खूप नाराजी आहेत अनेक संत मंडळींनी त्याबाबत तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे काय नेमकं कशा रीतीने शासन बघणार आहे त्यांचं म्हणणं असं की नुसतं आश्वासन नको याच्यामध्ये एकच आहे की तुम्हाला मी सांगतो की सुरक्षित वारी झाली पाहिजे आपल्या वारकऱ्याला एकाही वारकऱ्याला त्रास होता कामा नये त्याच्या जीवाची काळजी त्याच्या सुरक्षतेची काळजी सरकारची जिम्मेदारी आहे सरकारची जबाबदारी आहे आणि म्हणून अशा प्रकारचं कुठेही काही घटना घडली कृत्य घडू नये घडू नये म्हणजे घडताच कामा नये म्हणून त्याला प्रिव्हेंटिव्ह ऍक्शनसाठी पोलीस डिपार्टमेंट आमचं गृह विभाग जे आहे पूर्णपणे अलर्ट झालेलं आहे कुठंही असं कोणी अशा प्रकारचं कृत्य करताना कोणी त्याला ताबडतोब त्याच्यावर कारवाई होईल आणि वारकरी शेवटी आम्हाला बाकी काही नाही आम्हाला वारकऱ्यांची सुरक्षितता वारकऱ्यांचा सुरक्षा आणि वारकऱ्यांची यशस्वी वारी झाली पाहिजे हीच आमची भूमिका यावर्षी आषाढी महापूजेला आमचे मान्य मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीसजी अतिशय या ठिकाणी चांगली पूजा करतील आणि गेल्या वर्षी मी केली होती आता दर्शन घेऊन आलो आणि त्यामुळे आज त्याचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे म्हणून पूजेचं आषाढीचं म्हणजे जेवढे लाखो वारकरी येतील त्यांना कुठेही त्यांच्या त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी आम्ही चिट दिलेली आहे नाही आता काय तो कोर्टात आहे विषय त्यामुळे त्याच्यावर मी काय भाष्य करू इच्छित नाही आज मी फक्त आणि फक्त पंढरपूर वारकरी आणि वारकऱ्यांच्या पण दिवस येऊ दे बळीराजा आपला अन्न मायबाप आहे या, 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 महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे दिवस पांडुरंगाने आणावे माझी त्याच्या चरणी प्रार्थना दोन ठाकरे एकत्र यावे म्हणून ओबाटाचे नेते देऊन रोज पांडुरंगाला साखर घालायला लागलेले सुभाष देसाई येऊन गेले काय ये दोन ठाकरे एकत्र यावेळी आता आमच्या गिरीश महाजन चार दिवस येतच पण पण ते राजकारणासाठी नाही इथल्या नियोजनासाठी इथलं गेल्या वर्षी पण ते एकदम ध्यान मांडून होते आमचे स्थानिक आमदार सगळी पा, लोकप्रतिनिधी पालकमंत्री सगळे लोक स्थानिक पदाधिकारी जे आहेत इथं बघा आम्हाला सगळ्यात मोठा व्हीआयपी हा वारकरी आहे बाकी काही नाही तुम्ही प्रश्न विचारला आहे त्याच्यामध्ये मी एकच सांगतो लोकशाहीमध्ये लोकशाही आहे तुम्ही महाराष्ट्रामध्ये पाहिलेला आहे अनेक वर्ष तुम्ही पत्रकारिता करताय त्यामुळे लोकशाहीमध्ये कुणी कुणाबरोबर युती करू शकतो आघाडी करू शकतो हा त्यांचा त्यांचा पक्षाचा विषय आहे त्यामुळे याच्यामध्ये जे जे काय होतंय त्याला सगळ्याला माझ्या शुभेच्छा